शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आलेली आहे. तरी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नमो शेतकरी अथवा कर्जमाफी व पी एम किसान संबंधातील अत्यंत महत्त्वाच्या अपडेट सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर चला पाहूयात आजच्या बातम्या. नांदेडला अतिवृष्टीग्रस्तांना आठशे बारा कोटींची नुकसान भरपाई मंजूर. नांदेड जिल्ह्यात सप्टेंबरमध्ये अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी शासनाकडून आठशे बारा कोटी रुपयांची नुकसान भरपाई जी आहे ती मंजूर करण्यात आलेली आहे आणि ही नुकसान भरपाई आता लवकरच नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग केली जाणार आहे. याने शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. दोन वर्ष उलटूनही अडीच हजार शेतकऱ्यांना मिळेना मदत, दुसऱ्यांदा केली केवायसी. कर्जत तालुक्यात सततच्या पावसाने नुकसान. सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये झालेल्या नुकसानीची मदत देणार म्हणून वर्षभरापूर्वी राशीसह इतर भागातील अनेक शेतकऱ्यांना केवायसी केली. त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे येतील अशी शेतकऱ्यांना आशा होती. मात्र दोन वर्ष उलटून देखील खात्यात पैसे आलेले नाहीत. नुकसानाची मदत खात्यात जमा होण्यास सुरुवात. तीन महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर अगार परिसरात परिसरातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा. जुलैमध्ये पुराने पिकांचे नुकसान झाले होते. अशा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा म्हणून राज्य सरकारने मदत जाहीर केली होती. मात्र ती मदत शेतकऱ्यांच्या खात्यात अजून देखील जमा झालेली नाही, पण आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. नाफेडमार्फत खरेदीसाठी तीन हजार सहाशे सत्याऐंशी शेतकऱ्यांची नोंदणी. तालुक्यात दोन हजार पाचशे सोळा शेतकऱ्यांना पाठवले एस एम एस. हदगाव येथील नाफेड केंद्रावर बारदाना नसल्याने शेतकऱ्यांच्या सोयाबीन खरेदीचा प्रश्न रखडला होता. एका आठवड्यापासून शेतकरी नाफेड केंद्रावर अडकून पडले होते. चेअरमॅन व्ही आर हराळे यांना सदर बाब समजताच त्यांनी प्रत्यक्ष केंद्रावर जाऊन या प्रकरणाची मध्यस्थी करून शेतकऱ्यांना शेहेचाळीस रुपये दराने पोते दिले. राज्यात एक लाख ऐंशी हजार सौर कृषी पंप, मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेच्या अंमलबजावणीला गती आली असून डिसेंबर महिन्यात दररोज सरासरी आठशे चौवेचाळीस पंप राज्यात बसवण्यात आले आहेत, अशी माहिती महावितरणने वितरणने व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्र यांना दिलेली असून आता राज्यात एक लाख ऐंशी हजार सौर प कृषी पंप झाले आहेत. रब्बी पेरण्या पूर्ण तरी मिळेना खरीपातील पीक विमा, अग्रिम नऊ लाखांवर शेतकरी प्रतीक्षेत. खरीप हंगामात पिकांचे नुकसान झाले असेल तर रब्बी पेरणीसाठी मदत म्हणून पीक विमा अग्रिम शेतकऱ्यांना वेळेवर मिळणे अपेक्षित असते. सध्या जिल्ह्यात रब्बीच्या पेरण्या पूर्ण झालेल्या आहेत, नवीन वर्ष सुरू झालेले आहे, मात्र अजून देखील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची मदतही मिळालेली नाही.
महाराष्ट्राला केंद्राकडून दोनशे साठ कोटींची प्रोत्साहनपर रक्कम. छतावरील सौर ऊर्जा निर्मितीतील उत्तम कामगिरीची पोचपावती. घरांच्या छतावर सौर ऊर्जा निर्मिती पॅनल्स बसवून वीज निर्मिती करणाऱ्या योजनेत उत्तम कामगिरीबद्दल महाराष्ट्र राज्याला गेल्या चार वर्षात केंद्र सरकारकडून दोनशे साठ कोटी एक्क्याण्णव लाख रुपयांचे प्रोत्साहनपर रक्कम मिळालेली आहे, तथा व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्र यांनी असे सांगितले आहे. जिनिंगमध्ये आग, अडीच हजार क्विंटल कापूस खाक. शेतकरी मित्रांनो, ता मानवत तालुक्यातील रुडी शिवारातील जिनिंगमध्ये कापसाला आग लागल्याने लागल्याची घटना गुरुवारी दुपारी घडली. त्यामध्ये दोन हजार पाचशे क्विंटल असा कापूस हा जळून खाक झालेला आहे. तेथील जिनिंगचे खूप मोठे नुकसान झालेले आहे आणि हाय शेतकऱ्यांना दिलेला शब्द पूर्ण करा, कर्जमाफीच्या मागणीला जोर. मागील पाच वर्षात केंद्र व राज्य सरकारच्या धोरणामुळे शेतकरी हवालदिल झालेला होता. त्यातच सोयाबीन, कापूस, तूर, दूध, साखर, डाळी, अंडीच्या पडलेल्या दरामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. म्हणून आता शेतकऱ्यांची कर्जमाफी सरकारने लवकर करावी असे शेतकऱ्यांकडून आवाहन केले जात आहे. परभणीत ठिबक तुषार संचाचे पावणे तेरा कोटींचे अनुदान प्रलंबित. परभणी जिल्ह्यात दोन हजार तेवीस चोवीसमध्ये पंतप्रधान कृषी सिंचन योजनेतील सूक्ष्म सिंचन घटकाअंतर्गत ठिबक व तुषार संच अनुदानासाठी अर्ज केलेल्यांपैकी तीन हजार बासष्ट लाभार्थी शेतकऱ्यांना पाच कोटी नऊ लाख अकरा हजार एकशे तेरा रुपयांचे अनुदान वितरित करण्यात आलेले आहे. सव्वा पाच लाख शेतकऱ्यांना मिळणार अडीचशे कोटी रुपयांची मदत, आमदार रणाजितसिंह पाटील यांनी दिली माहिती. हो शेतकरी मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील सव्वा पाच लाख शेतकऱ्यांना मिळणार आहे अडीचशे कोटी रुपयांची मदत आणि ही नुकसान भरपाईची मदत आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच वर्ग केली जाणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना फारसा दिलासा मिळणार आहे. केंद्र सरकार तीन वर तीन कृषी कायदे पुन्हा आणणार, शेतकरी आंदोलन तापलं. केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाने पंचवीस नोव्हेंबर रोजी National Policy Framework on Agriculture मार्केटिंगच्या धोरणांचा मसुदा सूचना व हरकतींसाठी मंत्रालयाच्या अधिकृत वेबसाईटवर प्रसिद्ध केला आणि त्यावर पंधरा दिवसांत सूचना वा हरकती मागवल्या गेल्या. आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना शासनाचा मदतीचा हात. जळगाव जिल्ह्यात पाच कोटी पासष्ट लाखांचे अनुदान. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या पाच लाख तीस हजार शेतकऱ्यांना पाचशे पस्तीस कोटी पासष्ट लाख रुपयांची मदत वितरित करण्यात आलेली आहे. मदतीची ही रक्कम थेट आपदग्रस्त लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आल्याची माहिती मदत आणि पुनर्वसन मंत्री यांनी दिली.
पाच लाख बत्तीस हजार शेतकऱ्यांना दोनशे साठ कोटींचा पीक विमा मंजूर. धाराशिव येथील ही बातमी आहे. हो शेतकरी मित्रांनो, सप्टेंबर महिन्यामध्ये शेतकऱ्यांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. आता त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई म्हणून पाच लाख बत्तीस हजार शेतकऱ्यांना दोनशे साठ कोटींचा पीक विमा हा पीक विमा कंपनीकडून मंजूर करण्यात आलेला आहे आणि त्यांना आता लवकरच हे पैसे दिले जातील. सोयगाव तालुक्यात केळी पिकावर करपा रोगाचा प्रादुर्भाव, वातावरणातील बदलाचा परिणाम, कृषी विभागाकडून मार्गदर्शन होईना. सोयगाव खरीप अतिवृष्टीमुळे पूर परिस्थिती निर्माण झाली, त्यामुळे पिकांसह जमिनी खरडून गेल्या, विहिरी खचल्या, परिणामी मका कापूस उत्पादनात घट झाली. त्यानंतर बाजारात भावही सकारात्मक नसल्याने संकटे वाढली. यातच आता सोयगाव तालुक्यात केळी पिकावर करपा रोगाचा प्रादुर्भाव आहे. गुगलवर होणार शेतीच्या नुकसानीचे पंचनामे. हो शेतकरी मित्रांनो, आता गुगलवर होणार आहेत शेतीच्या नुकसानीचे पंचनामे. माणिकराव कोकाटे नारायणगावला ग्लोबल जिल्हा कृषी महोत्सव दोन हजार पंचवीसचे उद्घाटन केल्यानंतर त्यांनी हे सांगितले की आता शेतकऱ्यांचे गुगलवरून होणार आहे शेतीच्या नुकसानीचे पंचनामे आणि हेच पंचनामे आता नुकसान भरपाईसाठी ग्राह्य धरले जातील. शेतकऱ्यांना बदलत्या पीक पद्धतीचे महत्त्व पटवून द्या, विजय वडेट्टीवार कृषी विभागाच्या बैठकीत दिले निर्देश. हो शेतकरी मित्रांनो, काही दिवसांपूर्वी आता ही कृषी विभागाची बैठक पूर्ण झाली, त्यामध्ये विजय वडेट्टीवार यांनी शेतकऱ्यांना बदलत्या पीक पद्धतीचे महत्त्व पटवून देण्यासाठी कृषी मंत्री असो किंवा कृषी अधिकारी यांना जाऊन त्यांना महत्त्व पटवण्यास सांगा असे सांगितले. जून दोन हजार चोवीस ते ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत विविध जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत. हो शेतकरी मित्रांनो, जे जून दोन हजार चोवीस ते ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत विविध जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते, त्या शेतकऱ्यांना आता नुकसानीची मदत ही लवकरात लवकर देण्यात यावी असे सांगितले जात आहे. राहुरी तालुक्यात ऊस, गहू व कांद्याची विक्रमी लागवड. धरणे भरल्याने पाणी मिळणार असल्याने राहुरी तालुक्यामध्ये आता ऊस, गहू व कांद्याची विक्रमी लागवड सुरू झालेली आहे. येथील शेतकऱ्यांनी गेल्या वर्षीपेक्षा दुप्पट असे ग ऊस, गहू व कांद्याची विक्रमी लागवड केलेली आहे आणि या शेतकऱ्यांना या ऊस, गहू व कांद्या लागवडीचा नक्कीच फायदा होईल असे सांगण्यात येत आहे. राज्यात लसूण आठ हजार ते दोन हजार अठ्ठावीस हजार रुपये प्रति क्विंटल. हो शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये लसणाला भाव हा आठ हजार ते अठ्ठावीस हजार रुपये प्रति क्विंटल असा मिळत आहे, म्हणजेच दोनशे ऐंशी रुपये प्रति किलो हा लसणाला भाव मिळत आहे.